Good morning. वाराणसीहून आम्ही आत्ता निघालोय. सकाळचे 6:45 वाजलेत. आता आम्ही चाललोय प्रयागराज इथे. रात्री थोडा पाऊस पडलाय, त्यामुळे मस्त वाटतंय, छान वातावरण. वाराणसी प्रयागराज हायवे आहे हा, ॲक्च्युली कानपूर हायवे आहे आणि आम्ही इथून प्रयागराजला चाललोय आता. Good morning Prayagraj. आम्ही सकाळी आज लवकर निघालो ते वाराणसीहून आणि आता चाललोय प्रयागराजकडे. सकाळी खूप लवकर चेकआउट केलं. पाऊस थोडा पडत होता, वातावरण मस्त होतं. प्रयागराजला आत्ता पोहोचू लवकरच आणि मस्त वातावरण आहे. चहा वगैरे घेतला रस्त्यात. हाय.
Hi.
Thank you. Prayagraj सिटीमध्ये आपण आता पोहोचलोय. साधारण 8 किलोमीटरवर संगम जो होतो नद्यांचा, तिथे आपण आता चाललोय. प्रयागराज म्हणजे पूर्वीचं अलाहाबाद. अतिशय मोठी सिटी आहे ही.
जैसे शायर का ख्वाब जैसे, उजली किरण जैसे, मन में हिरन जैसे, चांदनी रात जैसे,
ब्रिज आहे हा.
जैसे मंदिर में हो एक जलता दिया.
हा गंगा नदीवर बांधलेला खूप मोठा ब्रिज आहे. गंगा नदीचं पात्र खूप मोठं आहे आणि अतिशय लांब असा हा ब्रिज बांधलेला आहे.
सर्दी की धूप जैसे, वीणा की तान जैसे, रंगों की जान जैसे, बल खाए बेल जैसे, लहरों का खेल जैसे, खुशबू लिए आई ठंडी हवा.
आपण आता चाललोय जिथे तीन नद्यांचा संगम होतो त्या ठिकाणी. अगदी जवळच आहे आता इथून हे. काल रात्री पाऊस खूप पडलाय, त्यामुळे सगळं या एरियातलं पण बऱ्याचशा गोष्टी अशा ओल्या झालेल्या आहेत. हा जो ब्रिज दिसतोय यावरूनच आपण आता आलो आणि ह्या गंगा नदीचा घाट आहे.
तिकडे एक सुंदर मंदिर दिसतंय समोर.
जाके सिर्फ
संभाल लो, 200 हमको ऐसा बच्चा बन के सेवा करेगा। अपना इस साइड से आएंगे।
अच्छा.
ये आपको जो झंडे दिखाई जो पड़ रहे हैं ना, आपको संगम उधर मिलेगा. जैसे हम बोलता दिखाई नहीं पड़ता है, उससे तीसरी बहन बोलते हैं सरजू मैया. उसमें नारियल रहेगा.
आपण आलो इथे संगम बघायला. गंगा, जमुना आणि सरस्वती या तीन नद्यांचा संगम इथे होतो. आणि ज्या दोन नद्या आहेत, गंगा आणि जमुना, ह्या दोन्ही नद्यांचा संगम दिसतो आणि तिसरी जी नदी आहे ती गुप्त नदी आहे असं म्हणतात. आता आम्ही चाललोय संगमावर. खूप छान वातावरण आहे आणि मस्त शांत वाटतंय. आणि आमच्याबरोबर हे आमचे चालक आहेत. आपका नाम सर?
मनोज कुमार निषाद.
मनोज कुमार.
मनोज कुमार निषाद.
मनोज कुमार निसार जे आहेत हे निसार.
निषाद, निषाद. हाँ.
हां, हे नावाडी आहेत आपले आणि हे आम्हाला घेऊन चाललेत तिथे. खूप ऊन नाही आहे सकाळची वेळ असल्याने आणि काल आहे ना इथे या एरियात खूप पाऊस पडलाय.
श्रृंगार करके गंगा मैया आचमन करके, जो गंगा मैया मांगते हैं जल का आचमन करके.
डालेंगे हम लोग, क्योंकि हम लोग फूल नहीं डालते, कचरा नहीं डालते.
आप खुद देख लीजिए, इतने यात्री लोग, पब्लिक लोग आते हैं.
यमुना नदी जी येते ती मथुरा वृंदावन करत या समोरच्या बाजूने येते आणि त्याच्याच दुसऱ्या बाजूला आहे Ganga नदी.
This is
तर ती कानपूरपासून इकडे येते आणि त्यांचा मग संगम इथे होतो. पावसाळ्यामुळे ते एवढं क्लिअर दिसत नाहीये पाणी, परंतु थोडाफार फरक दिसतो. आणि दुसरी जी, सॉरी, तिसरी जी नदी आहे सरस्वती जी, ती गुप्त म्हणून आहे. आणि नंतर हे सगळं पुढे जातं मिळून हे पाणी. म्हणजे ती यमुना नदी जी आहे ती आता याच्या पुढे नाही, ती गंगेमध्येच मिळून ती पुढे जाते सरळ. हा एक जुना किल्ला आहे इथे. याच्याबद्दल अजून काही मला माहिती मिळाली नाही आहे काय आहे. प्रयागराज बघितल्यानंतर आम्ही निघालो चित्रकूटला. चित्रकूट साधारण तिथून 2-2.5 तासावर आहे प्रयागराजपासून.
खूप शांत आणि छान असा परिसर आहे. जाताना रस्ते मोठा हायवे नसला तरी रस्ते फार सुंदर आहेत. शेती लांब लांबपर्यंत पसरलेली दिसतीये. रस्त्याच्या दोन्ही बाजूला शेती आहे. आजही हे चित्रकूट इतकं सुंदर वाटतंय. दोन्ही बाजूला रस्त्याच्या झाडं आहेत खूप सारी आणि लोकवस्ती बऱ्यापैकी आहे तरी. हा समोर अख्खा डोंगर दिसतोय, तो संपूर्ण अख्खा डोंगर ग्रीन आहे. चित्रकूटमधील हे जयपुरिया भोजनालय आहे आणि हे खूप प्रसिद्ध आहे. खास चुलीवरचा स्वयंपाक इथे असतो, बिना कांद्याचा, बिना लसूणचा. ही चूल बघा किती मोठी आहे मस्त, आणि छान गरम गरम फुलके होत आहे त्याच्यावर. नमस्ते जी. ह्या चुलीची चिमणी पण खूप सुंदर केलेली आहे यांनी. ही जी अरेंजमेंट आहे ह्या चुलीची बघा, खूप युनिक आहे. आणि यांचा सगळा स्वयंपाक जो होतो तो सगळा चुलीवरचा असतो. हे छान गरम फुलके आहेत आणि अतिशय सात्विक हे भोजन आहे. आम्ही खास जेवणासाठी इथे आलो.
अंदर रोटी नहीं किए।
किती छान शेकल्या जात आहेत बघा ह्या चपात्या. अतिशय साधं सुंदर मस्त जेवण आहे. व्यवस्था छान आहे सगळी.
बीच मध्ये.
यांची थाळी आहे छान जयपुरिया जेवण जेवायला आम्ही आलोय त्यांची. ही सुंदर व्हेज थाळी आहे, अतिशय सात्विक भोजन. ही डाळ आहे, ही दुधीची भाजी आहे, ही गट्ट्याची सब्जी आहे आणि ही भेंडी आहे. आता त्यांनी छान हे गरम फुलके दिले आणि मिस्सी रोटी आहे आणि सॅलड.
चित्रकूटमध्ये हनुमानधारा ही एक जागा आहे, जिथे हनुमानाचं खूप वरती मंदिर आहे आणि रोपवेनी आपल्याला जावं लागतं. तर हे असं आहे, हे मंदिर वरती दिसतंय. रोपवेनी आता आम्ही हनुमानधारा येथील मंदिरात जात आहोत. हाय, हे चित्रकूट टाउन तुम्हाला दिसतंय सगळीकडे बघा. ही मूर्ती फार सुंदर दिसतीये ना, समोर आहे ती.
हनुमान मंदिर आहे.
हनुमान धाराचं हे मंदिर आहे. हनुमान धारा मंदिरात ही जी धारा म्हणजे पाणी, ते पाणी कुठून येतं ते कळत नाही आणि कुठे जातं तेही कळत नाहीये. आणि खूप सारा श्रद्धाळू इथे येत असतात.
नहीं करना
आम्ही आता उतरलोय देवाचं दर्शन घेऊन. हे वरती मंदिर असं दिसतंय आता. मध्य प्रदेश टुरिझमचं मंदाकिनी म्हणून हे एक रिसॉर्ट आहे, तिथे आम्ही थांबलोय चित्रकूटमध्ये. तर आता आम्ही इथे हे सूप मागवलंय.
चित्रकूट, मध्य प्रदेश. MPTचं हे छान रिसॉर्ट आहे मंदाकिनी. इथे आम्ही राहिलो आहे. फार सुंदर व्यवस्था आहे रिसॉर्टची. अतिशय मोठा परिसर आहे आणि अगदी प्राईम लोकेशनला आहे. MPTचे सगळे रिसॉर्ट जर तुम्ही बघाल तर लोकेशन त्यांचं फार छान आहे, स्पेशियस आहेत, रूम मोठे असतात, लाईटचा कधी इश्यू नसतो आणि मेन म्हणजे सिक्युअर्ड असतात. आपणही कधी जर मध्य प्रदेशला येत असाल किंवा फिरण्यासाठी तुम्हाला काही ऑप्शन्स हवे असतील राहण्यासाठी, फिरण्यासाठी, तर MPTचे हे रिसॉर्ट्स फार सुंदर आहेत. तुम्ही बुकिंग करू शकता आणि व्हॅल्यू फॉर मनी आहे. मंदाकिनी रिसॉर्ट चित्रकूट येथील हा ब्रेकफास्ट आहे. चित्रकूटमधील हा एक टुरिस्ट पॉईंट आहे, याला म्हणतात स्फटिकशिला आणि ही मंदाकिनी नदी आहे. मंदाकिनी नदीच्या किनाऱ्यावर हे स्फटिकशिला हे देऊळ आहे. खूप सारे टुरिस्ट इथे येत असतात. हॅलो हॅलो. अतिशय शांत जागा आहे आणि हे वरती पण बरेच देऊळ आहेत त्यांचे. हाय. असं हे छान आहे चित्रकूटमध्ये. आता आम्ही चाललोय पुढच्या पॉइंटला. मंदाकिनी नदी आहे आणि पाणी किती भरलंय अगदी सगळ्या बाजूने बघा. आजचंही चित्रकूट बघा कसं दिसतंय. पूर्णपणे जंगल आहे आणि छान हिरवळ आहे सगळीकडे.